हा कार्यक्रम काय चाललेला हा काय काय नाही करत हा तुझ्या इकडं तिकडचे बघायच अरे आपल्या मराठी माझ्याला परिषद टाकतो इकडं तिकडचं म्हणताय का मला अरे भाऊ तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोट्यास संस्काराचं फुलं म्हणते मला अरे पाणी संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्याचं प्रोडक्शन म्हणजे घेणार काय नाय द्यायचं ते देऊ नको पण मी काय म्हणतात ऐकून काय घेतील की नाही सांगतो काय ऐकून घेतलं ना इथं कमलेला खालाय ना मगावर <ड़ागी> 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 <है> म्हणजे तुला काय वाटत अरे भाऊ कुर्गुंडा मध्ये अरे बाबा कुर्गुंडा मध्ये आमचं मध्ये कुर्गुंडा आहे शब्दात आता आहे ज्ञान तुला ज्ञान होईल अरे दहा हजार अभ्यासमध्ये असतात तुझ्या तू नागा चुकला चुकलेली जागा दाखवण्यासाठी सरकारची ग्रंथांच भाविकांच बांधवांचं निर्मिती केलेला आहे भाऊ म्हणा एखाद्या मी ग्रंथ दुध झालं त्याचा तुझ्या आवश्यक काढतायत भाऊ जर खाता लागलं त्याचा घरात करून ठेवताय परंतु मला छान भाव या ग्रंथांचा संस्कार बनवण्यासाठी या लढ्यांची बाबच्या मला सर्वात करून दिली या लढण्याच्या घरात प्रमुख ऐकलं नाई Thank you. Thank you. मग आता कुठून ऐकल्यानंतर काय वाटतंय आमच्या वातावरण आमच्या गाया कुठून काय टिकली या मॅचिंग म्हणते तर पण खरं काय भाऊ या वर्षाचं मॅकिंग तर कधीही टाकेल परंतु संसारामध्ये खरं आनंद खरं चूक भोगायचा असत तर मेचिंग मॅकिंग असं वाटतं नाही

महिलेचं मानसिक संतुलितदायक जात आहे कारण महिलेचा बिंदू अतिशय संवेदना क्षम असते आणि महिला बिंदूच्या संवेदनात कायम राखण्याचं रगान प्रकारचे कुंकू करते म्हणून कुंकू लागला कारण कुंकू हे तिंचोकाने हाती बाजू बनलेलं असतंय एखादा इंटू चालवणार आहे का उभारून इंटनात झन उतरवण्याची ताकद ते चिंचोक्यात आहे मग खरं काय तर इंटरात धन उतरवण्याची ताकद ते चिंचोक्यात आहे तर त्याच तुंचुक्यापासून तयार झालेला कुंकू जर तुझ्या कपाळावर लागलं तर तुझ्याकडचं असं टेन्शन नाही करतो ना हो नाही बस बस तुला तुमकुला वाटतं त्यांनी त्याबरोबर कुठल्या सुरुवात केली पण तुम्ही काय म्हणजे कुठे त्यांनी होत नाही बा आता हा चेंडी काय कापत नाही आता नाही चेंडी म्हणजे <laughs> <laughs> काय शेडी म्हणजे लाभे शेदी म्हणजे लाभेच नाही बघ अरे बाबा शेदी म्हणजे माणसांच्या मेंदू टीव्ही मध्ये त्याच मिरांचं प्रक्षेपण करणारा अँडिन्स ना आता ते अँडिन्स झाले नाही तर काही मिसणार नाही बाबा आणि विशेष म्हणजे पुढच्या अँडिन्स झाले पुढच्या फक्त एका टायम चालतंय कोणती मुंबई दूर दर्जा म्हणजे पुढच्या एकाच काम असतं की नाही महिनाभर ड्युटी करणे आणि महिन्याचा पगार एका तारखेला घरामध्ये पण शकता तिथे आला पण <laughs> ते आणलेला पगार असतात जीवन स्वराज व्यवस्थापन करावं लागतं आणि ते व्यवस्थापन करताना घर पण राहताना मला सांग आहे तुझ्या डोक्यामध्ये किती प्रकारची टायम असते आहे मुलांचं फिचर आहे मुलींचं फिचर आहे सापुसारेची सेवा आहे घरामध्ये असल्यासाठी हे सगळे तुझ्या डोक्यामध्ये व्यवस्थित रित्या प्रसिद्धी होण्यासाठी तुझ्या डोक्यावरचा हा सेशनचा आंबाडाय ना काही तो हा टी कैंटीन है जो ब्यूटी पार्लर पर तुझे तिंदू पी टीवी पत्ता मुंटा खेल कोतडीचा वाट आहे अरे भाऊ ही कोतडी नाही अरे ही पृथ्वी आहे हे रंगीत रंगीत तुकड्या नाही अनेक प्रकारचे लेख आहेत पण ही पृथ्वी आहे मला जे सोंग नको समजू हे तुम्ही आणि आहेत ना आजकालचं मानव ते ही आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या लेकरांनी जन्म घेतला ते उद्याचं भवित्य आहे अरे बाबा माणसाला सुरक्षित ठेवण्यासाठी पृथ्वीवर तुम्ही काही डोंगर होते नद्या होत्या पशू होते पक्ष होते प्राणी होते पण माणसानं स्वतःच्या सुखासाठी या पृथ्वीला सगळं सगळं बर्दा करून टाकते ती बर्दा माणसाची बर्दात म्हणून तुला सांगता ये आज तुझे काय कमवत आहे ना ते याच्यासाठीच नाही बघा बरोबर चांगलं राजघट मिळावं किंवा चांगलं मिळावं त्याच्यासाठी ना पण उद्या मला सांग तुझ्या स्वतःच्या आतताही पानाकडून जर या लेकाराला शुद्ध हवा नाही मिळाली शुद्ध पाणी नाही मिळालं स्वास घ्यायला एक सुद्धा भावनेचा कल नाही मिळाला मला सांग वाश्यामध्ये तुझ्याला काय देणार म्हणून सांग तरी तुला जायचा कोयचं